महाराष्ट्राचा अभिमान, maharashtra dinman.
त्यांनी मला बेडला बांधून स्किझोफ्रेनिया आजारासाठी दिली जाणारी ट्रीटमेंट दिली. मला सुरुवातीला सांगितलं की मी कोविड सेंटरमध्ये आहे, पण प्रत्यक्षात मी हॉस्पिटलमध्ये होतो. डॉक्टरांनी मला सांगितलंय की मला खूप गंभीर मानसिक आजार आहे. मग त्यांनी मला एका बेडवर बांधलं. नर्स आणि डॉक्टरांनी मला वारंवार सांगितलं की माझ्या राजकीय पक्ष आणि सरकारबद्दलच्या मतांमुळेच मी मानसिकदृष्ट्या आजारी पडलोय. हे भयानक होतं. मी 12 दिवस तिथे होतो. ही गोष्ट आहे चीनमधल्या झांग जुनजी याची. ज्या काळात झांग याच्यासोबत हा प्रकार घडला तेव्हा तो केवळ 17 वर्षांचा होता. काय आहे ही चीनमधल्या कोविडच्या काळातली गोष्ट? झांग याच्याबरोबर नेमकं काय घडलं? चला पाहूया या स्पेशल व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी राहुल सडोलीकर आणि आपण पाहायला सुरुवात केली आहे maharashtra dinman. कोविडनं जगाला महामारी काय असते हे दाखवलं. सगळ्या जगाला छळणाऱ्या कोविड-19 या आजारानं कित्येक चीनी नागरिकांचं सुद्धा आयुष्य बर्बाद केलं. या आजाराचा फायदा घेऊन काही हुकुमशाही यंत्रणांनी लोकांचे आवाज सुद्धा दाबले. आजची गोष्ट चीनमधल्या काही लोकांची आहे ज्यांनी व्यवस्थेविरोधात उठवलेल्या आवाजामुळे त्यांना जबर शिक्षा मिळाली. या संदर्भातला स्पेशल रिपोर्ट बीबीसीनं नुकताच प्रसिद्ध केलाय. ही गोष्ट आहे चीनमधल्या झांग जुनजीची आणि त्याच्यासारख्याच कित्येक लोकांची. झांग जुनजी आपली गोष्ट सांगताना म्हणाला की मी विद्यापीठात सरकारच्या चुकीच्या धोरणांविरोधात आणि नियमांच्या विरोधात आंदोलन केलं होतं. त्यानंतर प्राध्यापकांनी एका परीक्षेच्या वेळी माझ्याकडे 5 मिनिटं बघितलं आणि त्याच्या वडिलांशी संपर्क साधला. यानंतर झांग जुनजीच्या कुटुंबाने त्याला परत नेलं. तो म्हणतो की त्याच्या वडिलांनी पोलिसांना बोलवलं आणि दुसऱ्या दिवशी त्याच्या 18व्या वाढदिवशी 2 लोकांनी त्याला कोविड केंद्रामध्ये नेण्यात येणार असल्याचा दावा केला, परंतु प्रत्यक्षात ते हॉस्पिटल होतं. जुंजीची शिक्षा इथंच संपली नाही, त्याचा छळवाद अजून बाकी होता. डिस्चार्ज मिळाल्यानंतर 1 महिन्यानंतर जुंजीला पुन्हा पोलिसांनी अटक केली. चीनी नववर्षानिमित्त फटाके वाजवण्यावर बंदीचा नियम झुगारून कुणीतरी फटाके उडवतानाचा एक व्हिडिओ अपलोड केला आणि तो जुंजीचा व्हिडिओ आहे असा आरोप करत पोलिसांनी त्याला अटक केली. कायदा आणि सुव्यवस्था बिघडवण्याचा आरोप जुंजीवर होता. पुन्हा त्याला 2 महिने जबरदस्तीने रुग्णालयात दाखल केलं. हा काळ जुंजीसाठी किती त्रासदायक असेल याची कल्पनाच आपण करू शकतो. जुंजी म्हणतो त्याला दिलेली औषधांची प्रिस्क्रिप्शन पाहिली तेव्हा त्याला धक्काच बसला. या पुढची आणखी धक्का देणारी गोष्ट म्हणजे ती तो औषध घेतोय की नाही हे पाहण्यासाठी पोलीस त्याच्या घरी येत होते आणि ती औषधं होती स्किझोफ्रेनियाची, म्हणजेच वेड किंवा वेडाचे झटके बंद होण्यासाठी जी औषधं दिली जातात ती. शेवटी कंटाळून जुंजीने चीन सोडलं आणि तो न्यूझीलंडला गेला. जुंजीने आपल्या पालकांना विद्यापीठातून मी साहित्य घेऊन येतो असं सांगितलं, पण खरं तर तो परदेशात पळून जायला निघाला होता. पण जुंजीची ही गोष्ट फक्त एकट्याचीच नाहीये. बीबीसीच्या स्पेशल रिपोर्टनुसार मानसिक आरोग्य कायदा 2013 या कायद्याचा गैरवापर होताना चीनमध्ये सरळ सरळ दिसत होता. खरं तर एखाद्या रुग्णाला त्याला किंवा इतरांना कसलाही धोका नसताना त्याच्या इच्छेविरुद्ध त्याला रुग्णालयात दाखल करू नये, पण चीनमध्ये हे पाळलं गेलं नाही. चीनमधल्या मेंटल हेल्थ हॉस्पिटलमध्ये जबरदस्तीने दाखल केलेल्या रुग्णांची संख्या प्रचंड आहे असं एका ज्येष्ठ वकिलानं सांगितल्याचंही समोर आलंय.
जी लिजियांची गोष्ट ही अशीच आहे. त्याच्यामध्ये त्यालाही अशाच प्रकारे जबरदस्तीने रुग्णालयात दाखल केलं होतं. जी लिजियान एक सामाजिक कार्यकर्ता आहे. पगारवाढीसाठी फॅक्टरी विरोधात केलेल्या आंदोलनानंतर मला पोलिसांकडून अटक केल्याचं जी सांगतो. जीने सांगितल्याप्रमाणे त्याला दिलेल्या औषधांमुळे त्याला गंभीर आणि भयंकर त्रासाला सामोरं जावं लागलं होतं. जेव्हा जीने ही औषधं नाकारली तेव्हा त्याला मारहाण करण्यात आली. खरं तर जीची चूक इतकीच होती की त्याने सरकारच्या धोरणांविरोधात जात कारखान्यात वेतनवाढीसाठी संघर्ष केला होता. याची शिक्षा पुढे जाऊन देताना मला शॉक ट्रीटमेंट सुद्धा देण्यात आली, अशी धक्कादायक माहिती जी यानं दिली. आपल्यावर होत असलेल्या औषधोपचारांच्यामुळे आणि शॉक ट्रीटमेंटमुळे आपल्याला भयंकर त्रास झाल्याचं जीनं सांगितलं. माझ्या डोक्यापासून पायापर्यंत त्रास होत होता, मला वाटायचं की मी आता मरतोय, असं जीनं सांगितलं. जी सुद्धा या जीवघेण्या त्रासापासून सुटला तो 52 दिवसांनी. तो सध्या लॉस एंजलिसमध्ये पार्ट टाइम नोकरी करतोय. त्याला माय देशापासून मुकावं लागलं. सरकार विरोध सोशल मीडियावर कमेंट करून पोस्ट केल्याबद्दल सुद्धा कित्येकांना रुग्णालयात डांबून ठेवण्यात येत आहे, अशीही विचित्र माहिती या रिपोर्टमध्ये. मानसोपचार विभागात ट्रबल मेकर नावाचा एक प्रकार आहे. जिंजीसारखे जे लोक व्यवस्थेविरोधात बोलतात किंवा आंदोलनं करतात त्यांना मानसोपचार दिल्यानंतर आणि डिस्चार्ज दिल्यानंतर पोलिसांकडून रुग्णांवर पाळत ठेवली जाते. डिस्चार्ज मिळाल्यानंतर तो रुग्ण औषध घेतो आहे की नाही याची खात्री करण्यासाठी पोलीस घरी येतात आणि तपासणी करतात आणि ते न घेतल्यास पोलीस पुन्हा त्या लोकांना कायदा मोडला असं समजून अटक करतात आणि पुन्हा मग रुग्णालयात नेतात. या रिपोर्टप्रमाणे लोकशाहीवादी कार्यकर्ते सॉंग झैमिन यांना गेल्या वर्षी 5व्यांदा रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. जवळपास सगळी प्रकरणं ही सरकारविरोधी भूमिका घेतलेल्या सामाजिक कार्यकर्ते किंवा विद्यार्थ्यांशी संबंधितच होती. या प्रकरणावरून दिसतं की चीन सरकारच्या दडपशाही धोरणांची किती दहशत आणि किती धास्ती लोकांना आहे. 2013 आणि 2017 दरम्यान 200हून अधिक लोकांनी सांगितलं की त्यांना अधिकाऱ्यांनी चुकीच्या पद्धतीने रुग्णालयात दाखल केलं होतं. चीनमधील नागरिक पत्रकारांच्या गटानुसार ज्यांनी मानसिक आरोग्य कायद्याच्या गैरवापराचे रिपोर्टिंग केले होते त्यांना सुद्धा या शिक्षा भोगाव्या लागल्या. त्यांचे रिपोर्ट 2017 मध्येच थांबले, कारण या मीडिया ग्रुपच्या संस्थापकाला अटक करण्यात आली आणि नंतर त्याला तुरुंगात टाकण्यात आलं. न्याय मागणाऱ्या पीडितांविरोधात कायदेशीर यंत्रणाचा वापर अत्यंत निर्दयीपणे केलेला दिसतो चीनमध्ये. स्थानिक पोलिसांना विरोध केल्यानंतर 2023 मध्ये हॉस्पिटलमध्ये दाखल झालेली बरीच मंडळी चीनमध्ये सापडतात. जुंजीसारखी ली नावाचा माणूसही इथं सापडतो. पोलिसांनी ली यांना तपासणीसाठी मानसोपचार तज्ज्ञाची व्यवस्था केली. डॉक्टरांनी त्यांना बायपोलर डिसऑर्डर असल्याचं निदान केलं आणि त्यांना 45 दिवस हॉस्पिटलमध्ये ठेवण्यात आलं. एकदा सुटका झाल्यानंतर त्यांना या निदानाला आव्हान देण्याचा प्रयत्न केला, कारण ते म्हणाले की जर मी पोलिसांना फिर्याद दिली नाही तर असे होईल की मानसिकदृष्ट्या मी आजारी आहे हे मी कबूल केलं आणि याचा माझ्या भविष्यावर आणि माझ्या स्वातंत्र्यावर मोठा परिणाम होईल, कारण पोलीस मला कधीही अटक करतील आणि त्याचं कारण हेच असेल की मी मानसिकदृष्ट्या आजारी आहे. चीनमध्ये गंभीर मानसिक आरोग्य विकाराचे निदान झालेल्या कोणत्याही नोंदी या पोलीस प्रसिद्ध करण्यात याव्यात असंही त्यांनी सांगितलं आणि अशी मागणी त्यांनी कोर्टाकडे केली होती, पण न्यायालयानं त्यांचं अपील नाकारलं.
आम्ही आमच्या नेत्यांना कायद्याच्या राज्याबद्दल बोलताना ऐकतो. त्यांनी आम्हाला सांगितलं, आम्ही स्वप्नातही पाहिले नव्हते की एक दिवस आम्हाला मानसिक रुग्णालयात बंद केले जाईल, अशाही प्रतिक्रिया चीनमधून येत आहेत. अशा उपचारांसाठी पोलीस, स्थानिक सरकार किंवा रुग्णालयांवर कायदेशीर कारवाई करण्याचा प्रयत्न करणाऱ्या चीनी न्यायालयाच्या निर्णयांसाठी अधिकृत वेबसाईटवर 112 लोकांची सूचीबद्ध यादी आहे. यापैकी सुमारे 40% फिर्यादी अधिकाऱ्यांच्या तक्रारीमध्येच गुंतलेले आहेत. फक्त दोघांनी यातल्या केस जिंकलेल्या आहेत. हे गंभीर आहे. बीबीसीच्या दाव्यानुसार साईट सेन्सॉर केलेली दिसते आणि बीबीसीने तपासलेली काही 5 प्रकरणं डेटाबेसमधून गहाळ आहेत, असाही दावा बीबीसीने केलेला आहे. थोडक्यात सरकार विरोधात बोलणाऱ्यांना मनोरुग्णालयात पाठवणे, त्यांना त्रास होईल आणि तो पूर्णपणे मानसिक संतुलन बिघडून ढासळून जाईल अशी त्याची अवस्था करणे हे स्थानिक पोलीस अधिकाऱ्यांसाठी खूप सोपं आणि खूप उपयुक्त साधन बनलेलं आहे. काही पोलीस अधिकाऱ्यांच्यावर लैंगिक अत्याचाराचे आरोप सुद्धा आहेत. पोलिसांवर लैंगिक अत्याचाराचा आरोप केल्यानंतर हॉस्पिटलमध्ये दाखल झाल्यानंतर ब्लॉगर ली युक्सूच्या पोस्ट नुकत्याच चीनमध्ये व्हायरल झालेल्या होत्या. पोलीस अधिकाऱ्यावर लैंगिक अत्याचाराचा आरोप करणाऱ्या ब्लॉगर ली युक्सूचं काय होणार हे काळ ठरवेल, कारण इथे कायदा आणि व्यवस्था न्याय देईल अशी स्थिती दिसत नाही. निदान या प्रकरणानंतर तरी अजिबातच नाही. अनुभवाबद्दल बोलणाऱ्या तिच्या सोशल मीडिया पोस्ट व्हायरल झाल्यानंतर युक्सूला अलीकडेच दुसऱ्यांदा हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आल्याचं सांगितलं जात आहे. आता तिच्यावर एका हॉटेलमध्ये पाळत ठेवत असल्याची माहिती समोर आलेली आहे. चीनच्या बलाढ्य चेहऱ्यामागे हेच सत्य आहे. अशाच माहितीसाठी आणि व्हिडिओसाठी तुम्ही पाहत राहा maharashtra dinman. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याबद्दल कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद.